नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेद सत्याचा. आत्ता आपण आहोत अहमदपूरच्या तहसील कार्यालयाच्या समोर. आता या ठिकाणी तहसीलच्या या प्रांगणामध्ये आपण बघू शकता, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडकी बहीण योजनेच्या संदर्भानं महिला प्रमाणपत्रांच्यासाठी, कागदपत्रांच्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत. परंतु आज या ठिकाणी एक बोर्ड तहसील कार्यालयाच्या समोर गेटवरती लावलेला दिसतोय, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे तहसील कर्मचारी लेखणी बंद आंदोलनावर बसलेले आहेत. नेमक्या या लेखणी बंद आंदोलनाचा काय उद्देश आहे आणि त्याच्या कर्मचाऱ्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, तहसील कार्यालयामध्ये कार्यरत असलेले सगळे कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत. आज या ठिकाणी आपण एवढे सगळे कर्मचारी लेखणी बंद आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि सध्या आपण बघतोय महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली योजना लाडकी बहीण याच्यासाठी बाहेर गर्दी होताना दिसते आणि त्याचबरोबरीनं नुकत्याच शाळा सुरू झालेल्या असताना सुद्धा प्रमाणपत्रांसाठीची गर्दी आहे. मात्र आपण सगळीजण या ठिकाणी लेखणी बंद आंदोलन करताय, तर या आंदोलनाच्या पाठीमागचं नेमकं काय म्हणजे कारण आहे आणि आपण आपल्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम आम्ही लेखणी बंद आंदोलन आज केलेलं आहे. याबाबत ल- जनतेची जी हेळसांड होत आहे त्याबद्दल आम्ही सर्व जनतेची माफी मागतो. आम्ही नाईलाज असतो शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. कारण काय जनतेची हेळसांड होत आहे हे आम्ही काही मनानं म्हणजे आमच्या बी काही मागण्या मान्य होत नाहीत, त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो हे हत्यार उचलावं लागत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आमच्या मागणी जी आहेत ते फक्त वेळेवर बदल्या न होणे, पगारी वेळेवर न करणे आणि महत्त्वाचं म्हणजे जे अठरा वर्षापासून महसूलचे जो आकृती बंद आहे तो शासनानं अद्याप केलेला नाही आणि शासन वेगवेगळ्या योजना राबवत आहे आणि त्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी महसूलला अगोदर पाचारण करतात, परंतु जे आमच्याकडे वेगवेगळे जे एकाच एका कर्मचाऱ्याला एक विभाग द्यायच्याऐवजी त्याच्यावर वेगवेगळे चार ते पाच विभागाचं कामकाज अतिरिक्त दिलं जातं आणि सर्व कामं वेळेत आणि विहित मुदतीत पूर्ण करणं बंधनकारक केलेलं आहे शासनानं. आणि ते कामं वेळेत पूर्ण नाही झाले तर कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. पण त्यामुळं आमच्यावर एवढे जे वेगवेगळे बोज बोज जे आहेत आमच्यावर आलेले वेगवेगळ्या विभागाचे, तर शासन यामुळे कसं आहे, शासनानं अद्यापपर्यंत कुठलीच वेगळी भरती केलेली नाही. नवीन कर्मचारी भरती वेळेवर नाही ना कुठलं प्रमोशन वेळेवर झालेलं नाहीत. नायब तहसीलदार तू तहसीलदार, अव्वल कारकूनचं नायब तहसीलदार, महसूल सहाय्यकमधून पेशकार, शिपायातून महसूल सहाय्यक, कोतवालामधून शिपाई, ही जी वेगवेगळे टप्पेवाईज प्रमो प्रमोशन आहेत हे वेळेवर अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन याच्यावर कोणतीच कारवाई करत नाही, त्याच्यामुळं आम्हाला नाईलाज असतो. आज माननीय जिल्हाध्यक्ष आमचे महसूल कर्मचारी संघटनेचे यांच्या आदेशान्वये आम्ही आज लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. आमच्या सर्व मागण्या शासनाने मान्य करावं. महसूल सहाय्यकांचं एकोणीसशे रुपये ग्रेड पे आहे ते चोवीसशे रुपये करावायचं आहे. पुन्हा नंतर नायब तहसीलदार हे नायब तहसीलदारांचं ग्रेड पे मधील त्रुटीची दूर त्रुटी दूर करावे. वेगवेगळे जे आमचे मागण्या मान्य केलेले आम्ही निवेदन मान्य करण्यासाठी जे निवेदन दिलेलं आहे शासनाने त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावं व आम्हाला न्याय द्यावं. कारण का हे पुन्हा एकदा आम्ही जे वेगवेगळ्या हे योजना शासनाने चालू केलेल्या आहेत यामध्ये जे लोकांची हेळसांड होत आहे त्यामध्ये आम्ही सर्व कर्मचारी सर्व जनतेची माफी मागतो. आम्हाला माफ करावं, कारण का आमच्या मागण्या मान्य होत नसल्यामुळे आम्ही संपाचा हत्यार उचललेला आहे.
शासना शासनाला
आता आता तुम्ही बोलताना सांगितलं तुमच्याकडं एका एका कर्मचाऱ्यावर वेगवेगळ्या पद्धतीचा अनेक विभागांचा अतिरिक्त भार टाकण्यात आलेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की तुमच्या या कार्यालयामध्ये, अहमदपूर तहसील कार्यालयामध्ये किती कर्मचाऱ्यांची गरज आहे आणि किती जागा रिक्त आहेत, किती कर्मचारी अजून लागणार आहेत, तर म्हणजे त्या अनुषंगानं तुम्हाला म्हणजे काय भार पडतो हे लक्षात येईल जनतेच्या सुद्धा.
यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आकृती बंद अठरा वर्षापासून झाला नसल्यामुळे आणि वेगवेगळे विभाग एक्स्ट्रा वाढल्यावर जे आकृती बंद करतो ते शासनाने केलेलं नाही. आमच्याकडे जे मूळ पद आहेत त्यामध्ये पण कर्मचाऱ्याची कमी आहे. आमच्याकडे पाच कर्मचारी कमी आहेत, सहा कर्मचारी कमी आहेत.
सहा सहा
त्यामुळे कसं आहे, त्या सहा कर्मचारी कमी असल्यामुळं ते अतिरिक्त काम दुसऱ्याकडे दिलेलं आहे आणि ते काम करण्यातून एकतर आमच्याकडे वेगवेगळे चार्ज असल्यामुळं आम्हाला वेळेवर काम होत नसल्यामुळे रात्रंदिवस इथं काम करावं लागत आहे. आमचं पण आरोग्य बिघडत आहे. त्यामुळं आम्ही शासनाला एकच म्हणतो की वेग जे वेगवेगळे आम्हाला जे विभाग एक्स्ट्रा दिलेले आहेत ते कमी करण्यासाठी आपण आकृतीबंध तयार करावं आणि नवीन भरती करून आमचं काम कमी करून घ्यावं.
एक मिनिट. शासनाला हे लाडकी बहीण योजना आज निघाली, लोकांची परेशानी आज झाली, परंतु अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्र्याच्या समोर अकरा तीन चोवीस रोजी बैठकीमध्ये आमच्या मागण्या मान्य मांडलेल्या आहेत आणि त्यांनी मंजूर करतो असं आम्हाला शब्द दिलेला होता, परंतु आज तागायत मागण्या मंजूर झालेल्या नाहीत. त्यामुळं आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. लाडकी बहीण योजना आज आली, त्यांनी योजना जाहीर करतात त्याप्रमाणे खाली कर्मचारी बी भरती करावं, म्हणजे लोकांची सोय होईल, त्यांचे कामं होतील. तुम्ही योजना जाहीर केल्यानंतर खाली कर्मचारीच नसल्यानंतर काय करणार? एका एका कर्मचाऱ्यावर सहा सहा विभागाचा भार आहे, त्याच्यावर चार विभागाचं काम करतो.
होऊ शकतं का? कुणाचे काम होतील? सगळे येऊन उभा टाकणार. ही अशी परिस्थिती आहे. आणि सगळ्या मागण्या मान्य केल्याचे आमचे जे निवेदन होतं यावेळी शासनाला दिलेलं आहे. शासनानं आम्हाला मंजूर करण्याचा शब्द दिलेला होता, परंतु त्याच्यावर जाणून बुजून डोळेझाकपणा केलेला आहे, म्हणून हे पाऊल उचलण्यात आले.
पूर्ण महाराष्ट्र बंद आहे.
उद्या पंधरा तारखेपासून बेमुदत संप चालू राहणार आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपाचा हत्या उचललेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामधील सर्व महसूल कर्मचारी संपावर गेलेले आहेत.
हम्म.
एकंदरीत यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना एक भूमिका मात्र प्रकर्षानं लक्षात येते. महाराष्ट्र सरकारमध्ये कुणाचंही सरकार असो, वेगवेगळ्या जनतेसाठीच्या योजना जाहीर करतात, मात्र त्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक असलेला कर्मचाऱ्यांचा पुरवठा किंवा त्यांची भरती मात्र प्रशासनाकडून होताना दिसत नाही आणि त्याचाच रोष म्हणून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि यांच्या या आंदोलनाच्या नंतर जर प्रशासनानं अजूनही कुठली कारवाई केली नाही किंवा कर्मचाऱ्यांची भरती नाही केली तर पंधरा तारखेपासून या सगळ्या कर्मचाऱ्यांचं बेमुदत संपाचं त्यांचा म्हणजे ठराव झालेला आहे ते आणि बे बेमुदत संप करणार आहेत. तर नेमकी प्रशासन काय भूमिका घेत आहे आणि कर्मचाऱ्यांची भरती नेमकी कधी होते हे खरं तर पाहत राहणं खरं गरजेचं आहे. News Maharashtra Today साठी मी त्रिशरण मोगावकर, लातूर.